काय होते, अनेक वेळा सांगून सुद्धा ज्या वेळा अशा लोकांच्या समस्याकडे दुर्लक्ष होतं त्यावेळा शेवटी या भाषेतच त्यांना बोलावं लागतं. आता मी काय वाईट काय बोललेलो नाही. मी फक्त म्हणालो की तुम्हाला आयुक्त होण्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर होण्यामध्ये? तुम्ही लक्ष काय देत नाही फोन केल्यानंतर सुद्धा? आज मोठी मोठी बातमी एका दैनिकात आलेली आहे, त्यामुळे आपली किती बदनामी होती. मी पालकमंत्री होऊन 2 महिने 7 दिवस झालेले आहेत. या 2 महिने 7 दिवसात काय काय केलेलं आहे मी सांगितलेलं आहे. आता ह्यामध्ये 100 कोटीचं रस्त्याचं टेंडर निघून किती दिवस झाले, ती वर्क ऑर्डर देण्यामध्ये पासून किती दिवस, म्हणजे दिवाळीच्या आधीपासून चाललेलं आहे. तरीसुद्धा प्रशासक म्हणून त्यांचं जबाबदारी आहे ना, त्यानंतर ती दिली जात नाही. आणि आज तर सांगितलं की काहीतरी कशाची वाट बघतात म्हणून आज पेपर आलं, ते असं हे बरोबर नाही ना. बदनामी होणारी आणि मंत्र्याची बदनामी हे बरोबर नाही म्हणून आम्हाला बोलावं लागलं.
टक्केवारीचा आरोप.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.